तलाठी भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय आहे असा प्रश्न तुमच्यापैकी अनेक जणांनी विचारला. काही मुलांच्या कमेंट्स आहेत की मी सेकंड इयरला आहे, मी थर्ड इयरला आहे, मग मी तलाठीचा पेपर देऊ शकतो का? कुणी म्हणतंय माझी 12वी झाली, मग मी तलाठीचा पेपर देऊ शकतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर देणारा हा व्हिडिओ. मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, MPSCचा किंवा UPSCचा पेपर देताना बऱ्याचदा बऱ्याच परीक्षांसाठी तुम्ही लास्ट इयरला असताना तुम्हाला अप्लाय करण्याची संधी असते. ती का असते? कारण त्या परीक्षांमध्ये पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा आणि काही परीक्षांसाठी मुलाखत असा टप्पा असतो. मग जरी त्यांनी तुम्ही लास्ट इयरला असताना फॉर्म भरला तरी मुख्य परीक्षा होईपर्यंत तुमचा रिझल्ट कधी कधी आलेला असतो. मात्र तलाठी किंवा सरळ सेवेच्या ह्या ज्या परीक्षा आहेत, सरळ सेवा म्हणजे काय रे, तुमचा एकच पेपर होतो, त्या पेपरमध्ये तुम्हाला मिळालेल्या मार्क्सनुसार तुमचं सिलेक्शन होतं आणि तुम्ही जॉईन होता. मग जर एकच पेपर होणार आहे तर तुमचा रिझल्ट त्या त्या संस्थेकडे जाणार कधी? म्हणून सरळ सेवा किंवा तलाठी सारखे जेव्हा तुम्ही पेपर देताय त्या पेपरमध्ये तुमची डिग्री कंप्लीट होऊन तुमचा रिझल्ट आलेला असणं अपेक्षित आहे. म्हणजेच काय, समजा आज तलाठी भरतीची ऍड आली तर जेव्हा तुम्हाला फॉर्म भरायला सांगितलं आहे, फॉर्म भरताना तुमच्याकडे तुमचा लास्ट इयरचा रिझल्ट म्हणजेच तुमची पदवी असणं अपेक्षित आहे. मग आता जे मुलं असे आहेत की जे आता सेकंड इयरला आहेत, थर्ड इयरला आहेत, तर मग त्यांचा प्रश्न आहे मग आम्ही तयारी करू किंवा नको? मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तलाठी पदाच्या जवळपास 2500 जागा रिक्त आहेत आणि त्या जागांची भरती व्हावी अशी ही अनेक संघटनांची मागणी आहे. त्यामुळे पुढच्या एक वर्षामध्ये तलाठी भरती होणार हे नक्की आहे. मग जर तुम्ही आता लास्ट इयरला आहात तर कदाचित तलाठी भरतीची जाहिरात येणं, त्या जाहिरातीचे फॉर्म भरणं ह्या प्रोसेस पर्यंत तुमची लास्ट इयरची परीक्षा होऊन तुमचा निकालही तुमच्याकडे येऊ शकतो. म्हणजेच लास्ट इयरला असणाऱ्या मुलांनी अभ्यासाची तयारी सुरू करायला काहीच हरकत नाहीये. उलट तुम्ही अभ्यासाची तयारी सुरू करा, जेणेकरून तुमची डिग्री झाल्या झाल्या तुम्हाला एखादी पोस्ट मिळेल. बरं, आता जे मुलं सेकंड इयरला आहेत किंवा ज्यांची 12वी झाली आहे त्यांचाही असा प्रश्न आहे, मग आम्ही अभ्यास करू की नको करू? मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की केलेला अभ्यास हा कधीच वाया जात नसतो. तुमची डिग्री झाल्यानंतर तुम्ही अभ्यास सुरू करणार, त्यानंतर 2-3 वर्षांनी एखादी जागा निघणार आणि मग तुम्ही अप्लाय करणार. त्यापेक्षा जर आत्ताच तुमच्याकडे वेळ असेल तर आत्ताच तयारी सुरू करा. तुम्ही सेकंड इयरला असो, फर्स्ट इयरला असो किंवा तुमची आत्ता जस्ट 12वी झालेली असो, अभ्यास सुरू करा. जेव्हा कधी जाहिरात येईल तेव्हा परीक्षा होईल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, या प्रश्नामधून तुमचा एक शंका तर तुमची नक्की क्लिअर झाली आहे, ती म्हणजे तलाठी भरतीचा फॉर्म भरताना तुमच्याकडे लास्ट इयरचा रिझल्ट असणं अपेक्षित आहे. असेच तुमचे जे काही शंका असतील, जे काही डाऊट्स असतील ते मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारत जा. तुमच्या सगळ्या शंका दूर करण्यासाठी मी या युट्यूब प्लॅटफॉर्मवर येण्याचा नक्की प्रयत्न करेल. तुम्हा सगळ्यांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी शुभेच्छा. आणि तलाठी भरतीची तयारी करणार आहे तुम्ही किंवा तुमचे मित्रमैत्रिणी, बहीण भाऊ जे कोणी असतील त्यांना आपला चॅनल नक्की सजेस्ट करा, कारण आपल्या चॅनलवर आपण तलाठी भरतीसाठी लागणारा जो काही पूर्ण अभ्यासक्रम आहे, पूर्ण अभ्यासक्रमाचे सर्व टॉपिक आता एक एक लेक्चर मधून कंप्लीट करणार आहोत आणि ते सुद्धा अगदी मोफत. म्हणूनच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.